हॅलो.
अ, बबलू शिंदे का?
हो, बोला ना.
अ, नमस्कार, मी वैदेही बोलतेय साम टीव्हीतून.
हां, बोला मॅडम.
अ, बरं, तुम्हाला तर प्रकरण माहितीच आहे. अक्षय शिंदे सध्या आरोपी आहे. तुम्हाला हे आरोप मान्य आहेत का किंवा अक्षयबद्दल काय सांगाल एकूण?
मॅडम, माझा भाऊ आरोप नाहीये.
हॅलो.
हां, ऐकतेय मी.
हा मॅडम, मी काय म्हणतो, आत्ता जे आतापर्यंत जे काम केलेत ना आम्ही तिथं अख्ख्या सोसायटीमध्ये ना, तुम्ही तिने तिथे ना सगळे जबान देते ते आपले पोरं कसे आहेत.
हां. हां.
आतापर्यंत काही घडलेले नाहीये. आता ज्या वेळेस जे कामाला लागलो आम्ही तिथं, तर मला अवघे पंधरा दिवस झाले तिथं.
बरं. तुम्ही पण तिथेच काम करता?
हो, आम्ही चौघ जण, आई वडील आणि अक्षय आणि बबलू असे तिघ चौघ जण त्या शाळेमध्ये काम करतोय ना, पलीकडच्या आणि अलीकडच्या दोन्ही शाळेमध्ये.
तुम्ही तुम्ही शाळेमध्ये दोघंही काम करता, स सगळे काम करता म्हणजे?
हो हो. आता सफाई कामगार म्हटल्यानंतर त्याच्यावर त्याच्यावर पोरांची जिम्मेदारी कशी येईल मॅडम, मला सांगा बरं तुम्ही. आता आता याने काय केलेलं आहे, आता ही ही जिम्मेदारी पोरींची जिम्मेदारी पुरुषावर येत असते का? यांनी काय काय रचलेलं आहे आता, आता बोलता येणार नाही. आता त्यांनी केलेलं आहे सगळं तसं त्यांनी.
कोणी?
आता माझं काय, यांचं काम काय, स- सफाई कामगार आहे ते. सकाळी जाणार, झाडझूड करणार, झाडलोट करणार आणि दुसऱ्या शाळेत जाणार तिथं शेजारी. मुलींच्या याच्यात मुलींच्या याच्यात गडी माणसाचं काम नाही ना तिथं त्यांना सांभाळायचं.
पण मग अक्षय त्या मुलींना घेऊन बाथरूमला वगैरे जायची जबाबदारी अक्षयवर होती का?
नाही.
नाही मॅडम, नाही मॅडम, ते मॅड ते तिकडचे शिपाई लोक, ते बाई लोक होते ना.
पण कोण बोलतंय?
मी त्याचा त्याचा भाऊच बोलतो मी.
हां, हां.
हा, ते मुलींना घेऊन जायचं, पोरांना ते शू बिला कुठे पण हागायला मग त्यांना घेऊन जायचं ना, तर बाई लोक घेऊन जायचं.
अच्छा.
तिघ तिघ बाई आहेत तिकडे सकाळच्या टायमाला. सक
पण मग हा आरोप होतोय की अक्षय त्या ठिकाणी त्या दोन मुलींना घेऊन गेला आणि त्यांच्यावर अत्याचार केलेत.
नाही मॅडम, नाही मॅडम, असं माझा भाऊ करूच नाही शकत. आणि माझ्या भावाचं तिकडे आपल्या धुव्याचं काम आहे, तो पोरींना कशाला घेऊन जाईल तिकडे? बाई लोक एवढ्या असतात आणि जे सकाळच्या वेळी नाही का अकरा वाजता तिकडे पालक लोक त्या मुत्रीचे इथं पूर्ण येतच जातात तिकडे. आणि तो कसा करणार मॅडम, मला एक सांगा ते.
पण मग असंही म- पालक असंही म्हणतायत की या पद्धतीनं म्हणजे हलगर्जीपणा केला किंवा अक्षय अक्षयकडे त्या दोन्ही मुलींनी जे आहे ते ओळखलं अक्षयला की हाच आम्हाला घेऊन गेला होता.
हा नाही मॅडम, असं हे खोटं आहे मॅडम. आणि मा- माझा भाऊ असं करू पण नाही शकत. आणि तिकडे नाही का चोवीस तास तिकडे आपले संध्याकाळ तीन वाजेपर्यंत नाही का पालक येतच जातात तिकडे. तिकडे मुतायला बितायला येतच तिकडे त्या मुत्रीचे इथं. आणि तिकडे समजा ज- जर माझा भाऊ असं गेला असता तिकडे धरला नसते का पब्लिक मग? आणि शाळेचे लोक मग, आणि जर शिक्षक लोकांना जर तिकडे मुलींना भेटले दोन तास गायब होतं म्हणतात, पण शिक्षक लोकांना कु- त्यांना माहित कसं नाही पडलं की मुलगी गायब आहे म्हणून?
आणि ते बाई लोक कुठे होते की आमची शाळेची मुलगी नाही म्हणून ते, त्यांचं काम आहे काय आम- या- या साफसफाई माणसाचं काम आहे.
मग तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्यावर कोण आरोप करतंय?
ते माहित नाही मॅडम कोण आरोप करतो, पण माझ्या भावाला फसवतात मॅडम.
कोण फसवतंय?
ते माहिती नाही कोण फसवतात मॅडम, पण माझ्या भावाला फसवतात.
शाळेचे कर्मचारी आहेत ते बाहेर
हा, आणि ते आयाचं काम आहे, मुतायचं, पोरांना घेऊन जायचं.
ते कुठे गेले?
माझ्या भावाचं काम काही काम नाही. तिकडे घेऊन जा- तो जातो तिकडे बाथरूम धुतो, तिकडून सरळ मग माध्यमिक नाही का, मध- उच्च माध्यमिक तिकडे ते मोठी शाळा म- मधली जी आहे तिकडे जातो धुवायला.
हां.
सकाळी तो साडेआठ साडेआठला येतो तिकडे शाळेमध्ये.
हं.
शाळा हा साडेआठला येतो, सगळं साफसफाई करतो. अकरा वाजेपर्यंत तो मधल्या, आता जी नवीन पोरांची शाळा उघडली ना मधल्या इथं, आता तोडफोड केलंय ते पब्लिकने.
बरोबर.
हॅलो. हा, तिकडे तो अकरा वाजता जायचं, तिकडे करून मग साडे अकराला तो बाजूची शाळा नाही का आता जी घटना झाली सांगतात ते, तिकडे गेला तो.
हं.
हा, तिकडे तो साडे अकरा वाजेपर्यंत अर्धा तासात धुवून बारा वाजेपर्यंत तो माध्यमिक मध्ये यायचा.
हं.
आणि तो मग कसं करणार मॅडम, मला सांगा तुम्ही.
पण मग ओळख परेड झालेली आहे. अ, शाळेने काही ॲक्शन घेतली नाही म्हणून शाळेवरही कारवाई करण्यात आलेली आहे.
आणि मॅडम हे बघा, आणि जे जी घटना झाली ना, आणि जर माझा भाऊ असं केलं असतं तो मग तो घाबरून तो शाळेमध्ये कशाला गेला असता मग सांगा तो.
गेलंच नसतं तिथं ना.
हा, तो आता आम्ही रोजच्या नेहमीच आम्हाला का दोघं कामाला जातो आम्ही. आणि मी शिपाईमध्ये कामाला तिकडे. पहिले मी अगोदर साफसफाईमध्ये होतो तिकडे, मी अं, तिकडून मी शिपाईमध्ये लागलो. शाळा शाळेच्या लोकांनी मला शिपाईत टाकले, काम चांगलं करतो म्हणून.
हं.
आणि माझ्या जगात मी माझ्या मोठ्या भावाला तिकडे ठेवलं. आणि पंधरा दिवस झालं मॅडम तिकडे लागून त्याला, तो कसं करणार मॅडम तुम्हीच सांगा मला.
याच्या आधी देखील अक्षयवर काही गुन्हे दाखल आहेत?
नाही मॅडम, नाही मॅडम, काहीच नाही माझ्या भावाच्या. माझा भाऊ पहिले हाऊस पिकिंगचे काम करत होता आई बाबा सोबत, झाडू कचऱ्यांच्या बिल्डिंग मध्ये काम करत होता तो.
अच्छा.
मग तो त्यांनी काय बोलला, मला पाय दुखतात, हात पाय खूप दुखतात आई याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये.
हं.
तर मी मी बोललो तुझे दुखतात, तर आई बोलली की मग तू शाळामध्ये याच्यासोबतच लागून जा, दोघा भाऊ तुम्ही करतील तिकडे.
हं.
हा, तिकडे कसं महिना वर्षात वर्ष पगार बिगार वाढेल तुमचा, चांगलंच होईल असं म्हणले ते.
बरोबर.
हा, मग तो कसं करणार मॅडम तुम्ही सांगा. पंधरा दिवस झाले खाली या गोष्टीला तिकडे लागून.
ती घटना शिक्षिका माहितीच ना.
आणि हे घटना झाली तेरा तारीखला झाली आणि आम्हाला उचललं कधी सतरा तारीखला.
बरं. पण मग ह्याच्या आधी देखील अक्षयवर काही गुन्हे दाखल आहे असा आरोप
नाही मॅडम, काहीच नाही. तुम्ही वाटले ना, आम्ही जिथे जिथे कामं करतो बिल्डिंग मध्ये तिकडे सगळ्यांना विचारून घ्या आम्ही दोघं भाऊ कसे आहेत.
हं.
अख्खी आमची घ- घरचे लोक आहेत ना, सगळ्या बिल्डिंगचेच कामं करतोय,
हं.
झाडू कचऱ्याचे. मग तो आम्ही कसं करणार मॅडम?
पण मग असंही म्हटलं जातंय, की अक्षयचं तीन वेळा लग्न झालंय आणि तिन्ही बायका त्याला सोडून गेल्या.
नाही मॅडम, हे बघा, हे बघा, हे बघा, तीन लग्न झालेत हे मा- मान्य आहे आम्हाला. हा, पण ते दोघं बायके आहेत, ते सो आ- ते त- त्यांची मर्जीने ते सोडून गेले दोघं बायक.
हां.
आणि जी आता तिसरी बायको आहे ती पोटाची आहे आणि आता तिला पाचवा महिना आहे, ती आईकडे गेली.
हं.
हा, तर मग ती ती बायको कशाला पळून जाईल जर ती पोटाशी आहे तर मग?
पण असाही आरोप होतोय की त्या दोन बायका अक्षयच्या अ, वागण्यामुळे किंवा ज्या पद्धतीचं अक्षयचं वागणं आहे त्यालाच कंटाळून त्या दोन बायका निघून गेल्या.
नाही नाही मॅडम, आमचे हे बघा शेजारचे लोक पण आहे आणि आमचे घर पण सुद्धा तोडून टाकले आमचे, पूर्ण आतमध्ये काहीच ठेवलं नाही. गावला गावाचे लोक आम्हाला मारून हकलले तिकडून. आणि पोलीस स्टेशन मध्ये बाबा गेले होते तिकडे, ते बोलले की पोलीसवाल्यांना पाठवतो, दोघा माणसांना पाठवतो, पाठवले होते.
आता
पण ते दोघा माणसं काय करणार ते गावाला सांगा तुम्ही.
मग आता तुम्ही कुठे आहात?
मॅडम आहे आम्ही कुठे तर आता आहे, हा आता ते सांगू नाही शकत मी, पण आहे आम्ही सुरक्षित आहे आम्ही इकडे.
हं. तर आता अक्षय अ, अक्षय ज्या पद्धतीनं अक्षयवर आरोप होतोय, एकूणच आता त्याची दोन वेळा कस्टडी जी आहे ती पोलिसांनी वाढवलेली आहे.
हा
आता कुटुंब म्हणून तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मॅडम, आमचा माझा भाऊ निर्दोष आहे मॅडम. काय पण ते ते सा- आणि जे सांगतात तुम्ही अं, ते लोक सांगतात ते गे- ते काहीच नाही आमच्या भावाचं. आणि जर तो तो असा गुन्हा केला असता तो मग शाळेत तो कसं गेला असता मॅडम, तुम्हीच सांगा ना. तो काम करायला गेला असता का मग तो फरार झाला असता ना मग.
बारा आणि तेरा तारखेला या दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर कोणालाही सुगावा लागला नाही म्हणून तो सतत तिथे काम करत होता असाही आरोप.
नाही मॅडम, मॅडम माझा भाऊ नुसता साधारण तो त्याला असं पण केला ना तो घाबरून जातो मॅडम. हा तो भोळा आहे तो, आणि तो कसा करणार मॅडम. आणि आम्ही दोघं संगतीच कामं करतोय. मी सकाळी सहा साडेसहाला येतो, मी सकाळी साडेसहा सात ते दोन वाजेपर्यंत असतो मी, आणि तो सकाळी साडेआठ ते येतो, तो चार वाजेपर्यंत असतोय. आणि तो दिवस मध्ये दिवसभर तो कामामध्ये असणार, तो जो ह्यो असा प्रकार कसा करणार तो मॅडम, तुम्हीच सांगा मला आता.
ही घटना जेव्हा घडली त्यावेळेस तिकडे कोणीही महिला सेविका नव्हत्या आणि म्हणून त्या ठिकाणी घेऊन गेला.
ते मा- ते माय- मा- मॅडम ऐका ऐक- ऐका तुम्ही, मी काय म्हणतोय, तिकडे असं घटना झाली ते आम्हाला काहीच माहित नाही मॅडम. आणि ज्या दिवशी भावाला घेऊन जात होते, भाऊ बोलत होता मला, हे मला फसवतात, मी असं काहीच नाही केलंय.
कोण फसवतंय? मी तेच प्रश्न विचारतोय, कोण फसवतंय?
हे बघा मॅडम, आता ते आम्हाला माहित नाही कोण फसवतोय काय करतोय, आम्हाला काहीच नाही माहित. पण भा- भाऊ बोलला मी असं काही काम केलंच नाही मी.
पण कोणीतरी फसव म्हणजे जर तू अक्षय म्हणतोय की त्याला कोणी फसवतंय, जर तुम्ही म्हणताय की कोणी फसवतंय, तर या फस हे कोण फसवत असेल? हे कोणी जाळं केलं असेल? तुमचा आरोप नेमका कोणावर आहे?
ते माहित ते माहिती नाही मॅडम. ते आम्हा हे बघा, आमची कोणाशी आमची दुश्मनी नाही, काहीच नाही.
एवढा माहिती असतं त्याला सांग.
आम्ही साधारण माणसं, सकाळी सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळी आम्ही र- रात्री आठ नऊ वाजता येणार माणसं आम्ही.
हं.
तर आमची कोणाची दुश्मनी असेल तुम्हीच सांगा ना मग.
मग तेच म्हणतेय मी. तुम्ही म्हणताय ना फसवलं जातंय, तर कोण कोण कोणतरी असेल तुझ्या डोळ्यासमोर की तुमचा आरोप कोणावर तरी असेल की कोण फसवतंय.
हे बघा मॅडम, हे ते माहिती नाही मॅडम, कोण फसवतात काय करतात हे आम्हाला काहीच माहित नाही.
आम्ही गरीब माणसं.
पण आम्ही गरीब माणसं, आम्ही सकाळी सा- आम्ही सकाळी सहा वाजता घरातून निघलो तर मग रात्री नऊ वाजता आम्ही येतोय.
ब- अ, बबलूजी, अक्षय एका अ, राजकीय पक्षाशी निगडीत होता म्हणून त्याच्यावर कारवाई करायला उशीर झाला असा आरोपही होतोय.
अहो, ते काहीच नाही
काहीच नाही मॅडम, काहीच काही पण सांगतात, काही पण, काहीच नाही मॅडम. आम्ही साधे सिंपल माणसं आम्ही, आणि आमचे कोणाशी कॉन्टॅक्ट पण नाही मॅडम.
त्याला.
आम्ही काय करणार आम्ही?
कल्याणला जा- जाता येत नाही
हा?
बोला.
पूर्ण
आम्ही आम आमच्याशी कोणत्याही कॉन्टॅक्ट नाही, काहीच नाही, पक्ष बिक्ष काहीच नाही मॅडम. आम्हाला काय, आम्ही यांच्याशी काही घेणं देणं आम्हाला काय आहे? आम्ही साधारण माणसं, आम्ही काम धंदे करणारे.
माती काम करणार
आणि बाबा बिगारी बिगारीची कामं करतात.
मग आता घरी कोण-कोण आहे?
आता घरी कोण नाही मॅडम, आता घरी सगळं तोडफोड करून टाकलेत. एक एक पण असं सामान ठेवलं नाही. आणि तिकडं आम्हा मला, माझ्या बायकोला, माझ्या पोराला, आई बाबांना सगळ्यांना मारून हाकलले तिकडे. आणि आजी लोकांना ते चालायला पण येत नाही, ती म्हातारीला, तिला सुद्धा मारले तिकडे, काका लोकांना पण. ते आम्ही आम्ही कसं निघलो आम्हाला माहिती आमची आमच्या जीवाला.
ठीक आहे, पण आता त्याच्यावर सध्या अ, कोर्टात केस चालू आहे आणि या प्रकरणामध्ये फाशीची मागणी सध्या केली जाते.
हे बघा मॅडम, आता जे सांगतात हे बघा, आम्ही तर काय करू शकत नाही. माझ्या माझा माझा असं मागणी आहे की परत सगळं एक इन्क्वायरी करा,
मेडिकल करा म्हणून.
म्हणजे
मेडिकल रिपोर्ट परत करा त्याचा.
तुम्ही नेमकी मागणी काय करताय? मेडिकल रिपोर्टची की इन्क्वायरीची?
इन्क्वायरी पण मेडिकल रिपोर्ट दोन्ही दोन्ही मॅडम.
इन्क्वायरी करा, मेडिकल करा, तयारी केलेली आहे.
हे बघा मॅडम, माझ्या भावाने असं केलंच नाही मॅडम.
हं. पण सध्या त्या दोन मुली आहेत त्यांच्यावर अ,
मॅडम हे तुम्ही सांगता दोन मुली, पहिले अगोदर सांगितलं तर एक मुलगी आणि त्याच्यानंतर सांगतात दोन मुलगी, हे कोणतं प्रकरण मॅडम तुम्हीच सांगा मला.
मग तुम्ही प्रश्न उपस्थित करतायत मेडिकल रिपोर्टवर.
हा, मेडिकल इन्क्वायरी
हे मेडिकल रिपोर्ट आमची अजून माहिती नाही, मेडिकल रिपोर्ट आली नाही आली आम्हाला काहीच माहित नाही मॅडम.
मग नेमकं तुमची मागणी काय आता?
आता मेडिकल करा म्हणून.
हे बघा, जे आता मागणी आहे ते मी वाटले तर तुम्हाला परत फोन करतो. आई बाबांना मी त्यांच्याशी पण तुम्हाला बोलून बोलून देतो, ते काय बोलतील तुम तुम्हाला कळवतील ते.
विचारते मी वेळेत पण आणि वांदे पण मेडिकल
पण मागणी नेमकी काय करताय? तुम्ही जसं म्हणालात की अ, अ, प्रश्न उपस्थित केलाय की मेडिकल रिपोर्ट जो आहे तो योग्य नसल्याचा.
नाही नाही.
आता आलाय का नाही मॅडम ते तर माहिती नाही. मेडिकल रिपोर्ट
आता आता म्हणतात म्हणून.
परत मेडिकल रिपोर्ट करायची.